हा नमस्कार भाऊ बहिणींनो, सकाळी गेलं बघ कामाला खट टाकाय भाऊ बहिणींनो. का झालं तर आल्यावर कोण कपडे भिजू घातले ते भाऊ बहिणीनं रनिमात कपडे भिजू घातले ते. आता भाऊ बहिणीनं आज काय आता काय नाही धुणार, बघू सकाळ बिकाळ धुवायला भाऊ बहिणीनं कपडे. बाबा बोलून ते म्हणजे गावात आहे एवढं गावात काय होतं भाऊ बोलणार पावसामुळे गावात उगावतं या. इथं आलंय इथं आलंय गावात. आता भाऊ आता भाऊ बोलून आपल्या आई होतं तवा समत समत काढायची गावात ते काढायची.
बाहेर आणू नको त्याला.
आता
बाहेर आणू नको तुझा.
आता कोण सगळं म्हणजे कोण लक्ष देत नाही आपली गाडी.
त्याला पाडशील बरं का बाहेर घेऊन. त्याला सारखं सांगते त्याला उचलून जा.
बाबा म्हणून आरसा मागाशी म्हणजे आरसा आपलं काढलं होतं आरसं, म्हणलं बघ कशी दिसते या. आता त्याला आरस त्याला लावतो की माघारी, लय बेकार दिसते भाऊ बनवून तशी गाडी आरसा नसल्यावर. भाऊ बोलून शेट पण तिथं निघलंय गाडीला शेटलं ते कर टाकावं लागेल दुसरं. भाऊ बोलून मग काय झालंय आयल आता यायचं आता आयला फिरते गाडी तुला तर तुम्हाला दाखवतो काही इंजिन नाही का नाही वरचं काही गेलंय शिल्पत. भाऊ बोलून आता वर्ष पण नाही झालं गाडीला तरी गाडीचं काय ना काय व्हायला लागलेलंच आहे. म्हणलं भाऊ बोलून गावात काढावं म्हणलं बरं का, बघू आता किती काढा गावात पण ते का ते येतंय बघा उगून भाऊ बहिणीनं. आणि नको त्याला आणू बाहेर पोराला, ते आता त्याला राहू दे की आत, बघ तर नको आणू बाहेर. बाबा गणपती आमचा
ले दादा,
नागाडा साया
माझ्या अंगावर बसलाय माझ्या काका.
गणपती बाप्पा मोरया. बाबा बहिणींनो तुम्हाला सांगतो की आपल्या होतं तेव्हा समजाय म्हणजे काय करायची ना
याला दाखव की.
का काय काय करायची म्हणजे ते गावात ते आलं का ना बाबा बहिणींनो समजा गावात समजा काढायची गावात ते
हम्म, बारकं पण दिसत. ए ए ए ए ए ए
गावात काढायची पण तिला समजा नीट नाटकं ठेवायची भावा बहिणींनो. कसं भावा बहिणीनं आयला तसलं काय नव्हतं पटत भावा बहिणीनं आयला.
केस ओढतो या,
असं कुठे बी गाणं तोडत त्याला दिसलं का नाही
केस उडी.
लाट टाकता पोराला त्या त्याला ते घेते काका त्याला करते. भाऊ बहिणींनो आहे तुम्हाला सांगतो, तोड सकाळ आला का सकाळ तसलं नव्हतं पडत घाणी सारखं. म्हणजे कुठं काय असं ना बाबा बहिणीनं ग गवात कुठं असू द्या, कुठं काय असू द्या, लगेच बघा ती काढायची भाऊ बहिणीनं काढायची ती. आता आहे का कोण काढायला भाऊ बहिणीनं? ते कसं म्हणजे ते गावात ते गावात त्या गावात त्या भाऊ बहिणीनं एवढं माणसं आहे तेवढं बापू लक्ष नाही भाऊ बहिणीनं त्याच्यावर. आपण नाही कोणाला बोलायचं भाऊ बहिणीनं, केलं त्याच्या मालक आहे ते म्हणायचं, आपण कोणाला नाही बोलायचं. भाऊ बहिणीनं काय झालं आता गरिबी लय पाजाराचं आहे, पाजारात ते घर पावसाला आला ना भाऊ बहिणीनं, पाऊस पडला का नाही, पाऊस पडला मग लय ते होतंय, काय होतंय घर पाजारत्यात पाणी येतंय भिंतीच्यात. आता भाऊ बहिणीनं मला लाईट म्हणलं फिटिंग घ्यावी म्हणलं करून बरं का, पण थोडं थांबलं भावा बहिणीनं. काम पण कुठं नाही, ते काम असल्यावर कसं असतं भावा बहिणी, ते काय नसलं ना भावा बहिणीनं, काम असलं का नाही म्हणजे थोडं काय पैसे काय येतात तर भावा बहिणीनं मग ते करायचं, लाईट फिटिंग करायची. हो आता त्यात काय ना भावा बहिणीनं फ्रीजमध्ये त्याला आताच त्याला ठेवलं आहे. भाऊ बहिणी एकटा कुठलं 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 बघायचो या एकटा तर बायकोचा बायकोची पण अशी बायको निघली. जाऊ दे भाऊ पण त्याचं नाही काय नाव काढायचं आपल्याला, असू द्या. ह्याला नाही नीट, ते ह्याला येतं राय वाटलं तर त्याला नाही नीट आपण काय बोलायचं त्याला. तर म्हणलं कपडे बहुत टाकले होते म्हणलं भिजवायला, तर म्हणलं असं धुवून टाकावे, पण भाऊ बनवणं कसं आता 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 नाही ते वळणार, पण बघू आता काय ना काय करू भाऊ बहिणीनं. ज जाडून काढतो आता भाऊ बहिणीनं घरातलं थोडं. ए बाहेर झाडू दे गं. झाडू झाडू दे झाडू.
काय होतं भावा बहिण, किती झाडलं का नाही, घाणले होते घरात, त्याचं झाडलं झाड झाडून काढलं तर. भावा बहीण आता हे टाकलं घेतली करसुनी. बघू आता एखाद्या राहणार नवी बिवी. पण भाऊ बहीण आम्हाला काय नाव घ्यायचं नाही, पण बघू आता त्यांना विचारायला लागत. त्यांना भाऊ बहीण ब्राह्मण काका ब्राह्मण काका तर त्यांना त्यांना विचारावं लागल झाडू नाही म्हणून विचारावं लागल त्यांना भाऊ बहिणीला. त्यांना विचारून आणतो की एखादं करसून जमनी घेतले भाऊ बहिणीला करसून. जात भाऊ बहिणीनं आता लोटलं घर. भाऊ बहीण वाकळ तर इतकं माळतं का नाही, ते माळतात वाकळ. मी ठेवलं भाऊ बहिणीनं वाकळ.
तर एकट्याला इतकं मला मी एकट्याला भाऊ बनवून मला इतकं म्हणजे ते होत नाही बरं का. एकटं असल्यावर कसलं ते वाटतं बघा. असं वाटतं की म्हणजे आता आई होतं तेव्हा बरं होतं भाऊ बहिणींनो. आता एकटा असताना भाऊ बहिणी मला काही करमत पण नाही, काहीच होत नाही बा भाऊ बहिणी. भाऊ नाही समजा ठेवून झालं म्हणजे समजा स्वच्छ स्वच्छ ठेवायची. ते त्याला भाऊ बनवून त्याला म्हणजे कसलं म्हणजे काय सगळं म्हणजे क- कसले त्याला ते याला तर नको नव्हतं होत भाऊ बहिणीनं. थोडीशी घाण असल्या ना म्हणायची बाबा लय घाण आहे घरात असं तसं. म्हणजे मी इतकं ते स्वच्छ होते ना भाऊ बनवून आहे लय होतं होतं बाबा स्वच्छता आहे म्हणजे लय पाळायची. आता तर कुठे बी काय पडतं भावा बहिणी, लक्ष नाही, लक्ष नसतं कोणाचं कोणा कशा. त्याला भावा बहीण आता बघू काय पोटा पाण्याचं काय तरी करतो. बाबांना मी जेवण आणि पाणी मागत नाही कोणाला. त्यांच्याशिवाय इच्छा असलं तर देतील देतील, नाही तर नाही द्यायची. आपल्याला देवा हात देवानं आपल्याला बी दिलं तर हातपाय भाऊ बहिणीनो, आपण बी काम करायचं आपलं. आता मग समजा आपल्याला येत ना भाऊ बहिणींनो म्हणा, आता दमत दमानी शिकायचं भाऊ बहिणीनो. आणि युट्यूबला मागितलं काय पण येतं भाऊ बहिणीनो. रेसिपी म्हणजे भात कसं करायचं, काय कसं करायचं समजा येते बघ, ती समजा येते बघ भाऊ बहिणीनो. चला भाऊ बहिणी आता बघतो काय त्याला पोटा पाण्याचं. आणि ते भांडे पण नाही ते बरं का. बा ह्याच्यात बाबा ह्याच्यात होते भांडे ठेवले होते आम्ही, हे जिकडे एवढं त्याकडे जातं नाही ह्याच्या ह्याच्यात ठेवले होती बेडमध्ये. बघू आता काय लागतंय ते काढतो भावा बहिणीवर. तवा तर वर राहीस पाळं एक दोन भांडे काढतो. माझं डबं तर आहे पिठाचं, बघू. चला भाऊ बहिणीनो, आणि भाऊ तुम तुमचे पाय मी पडतो भाऊ भाऊ बहिणीनो. आता मला कोणाचा आधार नाही, फक्त तुमचा आधार आहे मला. तर भाऊ बहिणीने सपोर्ट करा भाऊ बहिणीनो मला. तुमचं तेवढं माझ्या मागं पाठीशी ते राहू द्या, तुमचं सपोर्ट राहू द्या माझ्या मागं. आता करणार भाऊ बहीण तुम्ही शिवाय मला. चला.